सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं स्वागत सन्माननीय आणि कार्यकर्त्यांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि आपल्या नेरळ विभागातील राष्ट्रवादीचे धडाडीचे कार्यकर्ते आणि नेरळ शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष धनाजी गरुड हे आज आपल्या पक्षप्रवेश करत आहेत. सन्माननीय उपस्थितीत प्रमोदजी डांगरे यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत, टाळ्यांच्या गजरात. चव्हाण साहेब, मुकुंद मसणे, मुकुंद मसणे, शरद पाटणकर, अरुण मोडक, दिलीप राणे, पंडित शिंदे, दिलीप राणे, पंडित शिंदे. आज या ठिकाणी पक्षप्रवेश केलेल्या सर्व गोरक्षक.
सगळ्यांचं पक्षामध्ये स्वागत आहे.
वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे.
त्याला आनंद होतो की नेरळ या भागामध्ये आज आदरणीय लाडसाहेब, आदरणीय प्रशांतजी आणि त्याचबरोबर अविनाशजी म्हस्के साहेब, त्याचबरोबर किरण आणि या भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण टीमने या भागामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी संघटनात्मक जे पर्व सुरू आहे त्यामध्ये जो प्रवास करताय, त्यामुळे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आमचे सर्वांचे लोकप्रिय असे नेते देवेंद्रजी यांचा एक वेगळ्या पद्धतीचं एक आकर्षण हे सर्व नागरिकांमध्ये आहे. देवेंद्रजींनी शंभर दिवसामध्ये सरकार म्हणून ज्या पद्धतीने कामाला सुरुवात केली आहे, त्यामुळे लोकांमध्ये वेगळ्या पद्धतीची भावना त्यांच्याबद्दल निर्माण झाली आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी पक्षाकडे लोक मोठ्या प्रमाणामध्ये येताना दिसत आहेत. आणि आज गरुड साहेब हे राष्ट्रवादीमध्ये बरेच वर्ष काम करत होते, ते आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला. मी त्यांचं या राष्ट्रीय प्रवाहामध्ये, भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये आज खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना पुढील त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा.